आपल्याला पोट आणि वजन कमी करायचं असेल तर सातत्यानं हालचाली करणं खूप गरजेचं आहे. आता तीन सेट सांगतो, ते तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ तुमच्या वेळेनुसार वेगवेगळ्या वेळेत करू शकता. जे नवीन आहेत त्यांनी तीस तीसचे तीन सेट करायचे. तीन सेट अल्टरनेटला करा. एक पाय पुढं फोल्ड करायचा, खाली जायचं, खाली जाताना श्वास सोडायचा. ह्या बाजूला ताण बसेल, प्लस लंजेसमध्ये आपण पोझिशन असल्यामुळे थाईचा पण व्यायाम होईल. एका बाजूला पंधरा, पाय बदलून पंधरा, याचे तीन सेट अल्टरनेट करायचे आहेत. आता बघा, उजवा हात आणि उजवा पाय मी एका बाजूने घेतो, म्हणजे पूर्ण ही बाजू ताण पडेल. या बाजूला पंधरा आणि या बाजूला पंधरा, ठीक आहे, म्हणजे दोन्ही मिळून तीस. याचे पण तीन सेट अल्टरनेटला करायचे आहेत. आणि नंतर आता हे दोन्ही बा ह्या बाजू जरा फ्रंटला पुढं गुडघा घ्यायचा, मांडी फोडून येते समोरून. याचे पंधरा पंधरा तीस, असे तीन तीनचे तीन तीन अल्टरनेट तीसचे तीन सेट. पहिल्यांदा करत असाल तर दहा दहा वीस, आणि एकदमच नवीन असाल तर सात सात चौदा असे सेट वाढवत जायचं. एकाच दिवशी व्यायाम केला आणि एकाच ठिकाणचा व्यायाम केला तर fat कधी कमी होत नाही. त्यामुळे वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या हालचाली होतात शरीराच्या. याला काही जास्त वेळ लागत नाही, दोन तीन मिनिटाच्या तुमचा workout होऊन जातो हा, म्हणजे हालचाली होतात. सेट एक करा, दोन करा, तीन करा, पण सकाळी संध्याकाळी जो चांगला व्यायाम करता त्याच्यानंतर दर एक तासाला थोड्या थोड्या अशा हालचाली करून घ्या आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.